Subscribe to your channel, subscribe to your channel, subscribe, subscribe, subscribe.
तर राम राम मित्रांनो, आज आपण आता गावरून गिरून मस्त गन पावडर करून आपण निघालो होतो आज यात्रामध्ये. म्हणजे आपल्या आपल्या आळंदीत आज यात्रा भरलेली होती. तर मग आपण निघालो होतो डायरेक्ट यात्राकडे. बघू शकता तुम्ही, बाहेर आलतो तर गर्दीच बघू शकता तुम्ही, गर्दी का गर्दी होती, जाम गर्दी अशी. ट्रॉफिक पण जास्ती लागलेलं होतं आज, कारण की आज एकादशीमुळे जास्तीच गर्दी होती. बघू शकता तुम्ही आपल्या आळंदीतली गर्दी किती गर्दी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही समोरचा पाळणा बघू शकता किती मोठी, म्हणजे आणखीन अर्ध्या म्हणजे अर्ध्याने टोटल आळंदीत जत्रा जत्रा आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण डायरेक्ट पाळण्याजवळ आलेलो होतो. पाळण्याजवळ आल्यानंतर इथं काहीतरी होतं, आपण पण जाऊन बघू आता काय आहे तिथं. तर आपण इथं आलं की डायरेक्ट दादा म्हणजे 50 रुपये 20 रुपये द्यायचे आणि 50 रुपये घ्यायचे, 50 रुपये द्यायचे आणि 100 रुपये घ्यायचे. म्हणलं आम्हाला काही फासायचं नाही याच्यात, तुम्हीच द्या आणि तुम्हीच घ्या, ते तुम्ही तुमचं पाहत बसा. मग काय एका या पुन्हा शरत अशी होती, एका मिनटात ते काय ते ते याच्या आतलं ते काढून द्यायचं होतं तेल आणि 50चे 100 आणि 100चे 200. त्याच्याकरता म्हणलं जाऊ राहू द्या बाबा, आपल्याला काही डोकं लावत नाही त्याला. मग आपण पुढं आल्यावर मग काय डायरेक्ट आपल्याला पाळणा दिसला. मग काय पाळण्याजवळ गेलो, पण आपल्याला संध्याकाळी पाळण्यात बसायचं होतं, पण आपल्याकडं पैसेच नव्हते. मग आपण काहीतरी तोडजोड तर करणं लागेल ना आपल्याला पैशासाठी. मग काय आधी आपण नुसतं आधी पाहून घेऊ, आपल्याला बरं वाटलं तर बसून घेऊ. कसं आहे, पैसे वाया नाही घालायचे, कसं आहे, पैसे वाया नाही जाऊ द्यायचे आपल्याला, आहे की नाही. मग आता आपण मस्तपैकी पाहून घेऊ, तुटत गिटत तर नाही, मजबूत आहे ना. याच्यात तर आधीच आपल्याला पाहून डोकं फिरायला लागलं तर बसलं तर कसं व्हायचं. हे तर चार हात लांबच राहू द्या याला, याच्यात काही आपल्याला बसायचं नाही. ते काय आवाज पण जरा कमीच करत होता, आहे की नाही. मग हिच्यात या वरच्या गोलचक्रीत त्याच्याकडं पानं सोडलं आपण डायरेक्ट. मग आपण इथलं बघून घेतले पाळणे गिळणे, आपण डायरेक्ट आता समोर गेलो. समोरचे पाळणे बघायला तुम्हाला दिसत असन, आपण डायरेक्ट समोरचे तर मग आपल्याला मोबाईलची कवर दिसली आपल्या, मस्त आहे का. आपल्या दुसऱ्या मोबाईलला कवरच नव्हती, म्हणजे भारी कवर नव्हती. मग का भारी कवर बसून घेतली. मग का आपण खास आता यात्रेमध्ये घुसायला सुरुवात केली आपली. मेन आपण यात्रेत आता सुरुवात केली, आपल्या यात्रेमध्ये एंट्री केली. मग काय आपण डायरेक्ट आता यात्रेत जाऊन बघूया कसं आहे काय आहे. तर मग आपण डायरेक्ट आता आज चाललो आपण जिथं आपले पाळणे गिळणे होते मोठा मोठाले, तिथं आता एंट्री होईल आपली, बघू शकता तुम्ही आता. आणि इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो, आताच्या टाईम इथं आपल्याला इथं तुम्ही 100% खेळलेलेच असान. कमेंट करून सांगा कोणा कोणा खेळलेलं आहे आणि किती किती पैसे लागलेले, का जास्त लागलेले जास्ती आहे का जाईल जास्ती आपल्याकडून. माझ्याकडून तर आता लोक मला येईलच नाही, माझ्याकडून जाईलच आहे, आहे की नाही. काका काय खिजले होते काय करून बाबा, पण काका अंदरचं कंट्रोलच घेतलं नाही का.
मग काय आपण आता डायरेक्ट जाऊ समोर. समोर आल्यानंतर बघू शकता तुम्ही कसली मस्त भन्नाट गर्दी होती इथं. पाहण्यासारखंच होतं ऐक नाही, मॉल का मॉल होता. बघू शकता तुम्ही इथं आपल्याला डायरेक्ट बघू शकता तुम्ही हे बघासाठी किती जण थांबलेले बघू शकता तुम्ही, किती जण आहे पब्लिक का पब्लिक थांबलेली होती फक्त त्या गाड्या बघायसाठी. एवढं काय बघायच्या गाड्या रस्त्याने अख्ख्या गाड्याच राहते नाही का. मग काय आपल्याला ड्रॅगनमध्ये बसायची इच्छा झाली ती, पण मग आता आपण जाऊ बघूया, आपण बसू पण त्याच्यात. तुम्हाला नाराज नाही करणार, तुमची फुल तुम्हाला कॉमेडीच करणार नाही का. आपण आपल्याला हे आवडलं होतं, मग याच्यात आपल्याला बसा वाटत होतं. मग काय डायरेक्ट आपण तिकीट गिकीट फाडली आणि लगेच आत घुसलो. तिकीट फाडली आणि लगेच आपण आता तर आपण खुश होतो. मग तुम्ही समोर बघू शकता तुम्ही चालू झाल्यावर कसं फाटते आपली. मग का आपण डायरेक्ट आता सेल्फी गिल्फी फोटो गिटो काढून मग हे ड्रॅगन तर डायरेक्ट बघू शकता तुम्ही कसलं वर जात होते. ड्रॅगनची तर फारच फाटत होती, आपल्याला बघूनच फाटत होती, पण आपल्याला बसायचं होतं, कॉम्पिटिशन लावलेलं होतं आपण तुमच्यासाठी. मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करत असाल आपण ड्रॅगनमध्ये जाईन. मग का आपलं तेवढं आपलं हे पण चालू झालेलं होतं गोल चक्री. आताच आपलं जरा जरा डोकं फिरायला लागलं, पण आता आपल्याला एवढं काय नाही वाटायला लागलं. आता तर माझ्या चेहरा लागले बघू शकता तुम्ही आपला हसायचा चेहरा. आणि जरा आता आपला चेहरा डायरेक्ट नॉर्मल पाडा नाही का, सुकून गेला डायरेक्ट. ते चालू वाढल्या वाढल्या डायरेक्ट. मग आपल्याला आता कळायला लागलं आपल्याला काहीतरी गेम होणार आपल्यासोबत, दिसतं तसं नसतं. मग आपल्या
याला म्हणतात आपलीच मारून घेणे पैसे देऊन. ए बाई, याला म्हणतात मित्रांनो पैसे देऊन आपलीच मारून घेणे. 100 भरले. जिरली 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 आमची जिरली जिरली. बस आता फिरून फिरून कुठे नाही, घरी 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 डायरेक्ट. झाला जिरला, जिरली जिरली मित्रांनो, जिरली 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 बस.
मग काय आपलं डायरेक्ट बाहेर आले आपण डायरेक्ट ओके. म्हणजे आपल्या राऊंड झालेली होती डायरेक्ट, आपलं तोंडच फिरत होतं डायरेक्ट. आता गरगर होतं मी. मग काय आपण आणखीन गपने बसलो. मग डायरेक्ट आपण ड्रॅगन चिठ्ठी पाडली आणि डायरेक्ट आपण ड्रॅगनमध्ये एंट्री मारली. बघू शकता तुम्ही डायरेक्ट ड्रॅगनमध्ये डायरेक्ट फार टोकाला जाऊन बसलो होतो. पण आता आपल्याला काय माहिती आपल्या संग असं होणार आहे म्हणून. आपल्याला डायरेक्ट आता आपल्या असे डोळे गेले फिरत होते ना, बघू शकता तुम्ही आता डायरेक्ट.
फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. वाचलो तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
जाता है, जल्दी चला भाई, यहाँ यहाँ
एकदा बादशाह 100 रुपये देऊन डबल आपली जिरवायला आला. धकधक हो आहे.
मास्टर जल्दी जल्दी हाथ का इशारा देके जादू के बोझेगा भाई
चाला चालू.
जल्दी चला भाई, जल्दी चला.
डंगळांग मजांग डंगळांग मजांग.
ते पोरगा पाय, ए ते पोरगा पाय एकटाच. किती बाहेर किती चिरची. चिरला वा, चिरला चिरला, आता आता चिरला. आता कसं वाटतं? हा चिरली का? पैसे देऊन ते पण आमचेच. आता बापू बाप, पैसे देऊन घ्या चिरून, घ्या चिरून. ए subscribe, subscribe to your channel, subscribe to your channel, subscribe, subscribe, subscribe. Tatya वाचवा, तात्या कुठे? तात्या, ओ तात्या, तात्या तरी दया बचाव. भैया वाढवा भैया.
मग काय आपल्या संपलेला होता ड्रॅगनची फेरा. मग काय आपण डायरेक्ट खाली उतरलो. बघू शकता आपण आता लांबून त्यांना पाहू आणि आपण घराकडे जाऊ. मग काय आपण डायरेक्ट निघलो होतो. मग आता आखी यात्रा यात्रा हिंडून आपण बघू शकता तुम्ही. यात्रा तर काय घ्यावं असं सुचत नव्हतं, पण आपल्याला काहीच घ्यायचं नव्हतं, पैसेच नव्हते, कारण आपल्याला विषयच आपला पैशाचा नव्हता ना. तुम्ही आता एक काम करा, आपल्याला फोन पेला डायरेक्ट पैसे दाखवून द्या. बघू शकता दादा टॅलेंट बघू शकता. अरे बाप रे बाई. मग आपल्याला भूक लागलेली होती, आपण डायरेक्ट जेवण गिवण करून आता आपल्या रूमकडे जायचं होतं. मग काय आपण रूमकडे जाताना रवाना झालो जेवण गिवण करून. मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या ब्लॉगची वाट पाहायची जरूरत पडणार नाही. लवकरात लवकर पुढचा ब्लॉग येईन. धन्यवाद, भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये.